नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हरभरा या पिकाचे बाजारभाव. बाजार समिती पुणे दर 6800 रुपये, कमाल दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अकोला, किमान दर जात काबुली, किमान दर 4900 रुपये, कमाल दर 4900 रुपये आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मालेगाव, हरभऱ्याची जात काट्या, किमान दर 3811 रुपये, कमाल दर 4751 रुपये आणि सर्वसाधारण दर 3850 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुरुम, हरभरा जात लाल, किमान दर 5381 रुपये, कमाल दर 5381 रुपये आणि सर्वसाधारण दर 5381 रुपये आहे. बाजार समिती अकोला, जात लोकल, किमान दर 4700 रुपये, कमाल दर 5575 रुपये आणि सर्वसाधारण दर 5400 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अमरावती, जात लोकल, किमान दर 4600 रुपये, कमाल दर 5450 रुपये आणि सर्वसाधारण दर 5025 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती नागपूर, जात लोकल, किमान दर 5150 रुपये, कमाल दर 5341 रुपये आणि सर्वसाधारण दर 5292 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुंबई, जात लोकल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मूर्तिजापूर, जात लोकल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5600 रुपये आणि सर्वसाधारण दर 5300 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अहमदपूर, जात लोकल, किमान दर 4921 रुपये, कमाल दर 4921 रुपये आणि सर्वसाधारण दर 4921 रुपये प्रति क्विंटल आहे. धन्यवाद.